मी आता आनंदी राहण्यासाठी काय करावं हे तुम्हाला खरं सांगू का, मी आनंदी राहण्यासाठी हे असं बघून मग मी काय आनंदी नाही होऊ शकत, कारण जे मी करतोय तेच करतायत ना, माझाच दाखवत आहेत ते सगळं. म्हणजे माझी हे नाही पण कॉमेडी दाखवतात ना सगळे, त्याच्यात मी काय आनंदी होणार? मी त्याच्यात होतो आनंदी होतो, ठेवतो स्वतःला की मी ते कसं केलं असतं याच्यात मी माझा आनंद शोधतो. मोठी गोष्ट ही सोचण्यालायक गोष्ट आहे. काय असं कॉमेडी नसते हल्ली कॉमेडी मालिकामध्ये, बिचाऱ्यांना चान्सच नाही मिळत ना. नवरा नवरी बायको, मग आई मावशी काका तात्या नाण्या, मग एक कोणतरी विलन, तो संपला की मग दुसरी कॅरेक्टर विलन, मग तिसरी कॅरेक्टर विलन, असं चाललेलं असतं ते. त्यामुळे त्याच्यात काय विनोद, काय त्याच्यात काय माग मानायचं सुख? मुळात मुळात म्हणजे मराठी कॉमेडीचं सिरियल चाललेली आहे ही पुरुषांसाठी नाहीच आहे, ती बायकांसाठी आहे. अगं बाई ग, ई ग बाई, काय झालं ग तिचं, हेच करण्यात जाते सगळे दिवस. हे मी शहरातलं आहे असं मी म्हणत नाही आहे, कारण सिरियल ही गावागावात पोचते टी व्हीमुळे, ते तिकडे हे चालतं आणि ह्या सिरियल तिकडे जास्ती पॉप्युलर होतात. आमच्याकडे बरेच सोर्सेस आहेत ना, वागड बगड, ए चल बंद कर, दुसरीकडे जायला हे आहे ना, तिकडे काही नाही ना, त्यांना हेच बघावं लागतं, चॅनल्स नाही जास्ती, असं होतंय. टायमिंग ही गोष्ट बऱ्याच ह्याच्यावर अवलंबून आहे. चालू आहे ना कॅमेरा, नाही कारण ते तिकडे बघतायत, हे इकडे, असं काय नाही ना, तो तिथे बघतो, तसं काय. टायमिंग हे बऱ्याच गोष्टीवर अवलंबून असतं. टायमिंग ही गोष्ट अशी आहे की तुम्ही तुमचा जो काही विनोद असेल किंवा तुमचं जे वाक्य असेल, विनोदी वाक्य असेल, ते तुम्ही कसं बोलता हे मुळात आहे. त्याची स्वच्छता, क्लॅरिटी, किती तुम्ही प्लेस करता तो हे आहे. बरं, तो जो डायलॉग आहे हा तुमचा डायलॉग तुम्ही जेव्हा सुरू करता त्यावेळेला समोरच्या वाक्याचं माणसाचं डायलॉग संपलाय कुठे, त्याच्यानंतर आपण कुठे सुरू करायचं, याला टायमिंग आहे एक. ही हे पण एक टायमिंग आहे आणि ते बीट्सवर अवलंबून आहे. Beats one two three four असा जो बीट गाण्याचा असतो त्याच्यावर अवलंबून असतं. त्याच्या गाण्या त्याचं वाक्य संपलं, शेवटचा शब्द संपला की तुमचं वाक्य सुरू झालं बरोबर एक बीट सोडून झालं पाहिजे.
तर त्याचा इम्पॅक्ट मिळतो. हा प्रॉब्लेम आहे आणि ते सांभाळावं लागतं बरंच त्याच्याकरता. टायमिंग तिथे आहे. बरं, टायमिंग तुम मी एका पहिलं जेव्हा मी केलं होतं फार मी म्हटलं ना, एक होता शिंपी, जे मी तुम्हाला म्हटलं होतं ना पहिलं बहात्तर साली केलं ते एक होता शिंपी म्हणून नाटक होतं ते. तर तर त्याच्यामध्ये एक एक मोठं वाक्य त्यांनी लिहिलं होतं आणि ते मी मोठं वाक्य बोलायचो आणि लोकांचा लाफ मोठा हे मिळायचा, लाफ्टर मिळायचा, हसा मिळायचा. तर मी एक दिवशी मी काम करता करता मला हे होतं, मी एकदा म्हटलं आतमध्ये विणगेत होते, म्हटलं हे जे माझं वाक्य आहे ना, तुला मी हे वाक्य तोडून तीन लाफ्टर काढून दाखवतो बघ. आणि ते मी तीन ठिकाणी तोडलं आणि तीन ठिकाणी तीन लाफ्टर काढले. बरं, काय असतं ती, ती तीन लाफ्टर असे होते की तुम्ही एक वाक्य बोलल्यानंतर जे वाक्य बोलाल त्या वाक्याला एक लोकांची हसण्याची एक पद्धत असते, म्हणजे एक प्रोसेस असते की <laughs> एक आवर्तन असतं, ते आवर्तन <laughs> करून जिकडे असं फेड आउट होतं ना तिकडे तुमचं दुसरं वाक्य सुरू झालं पाहिजे, तर तो <laughs> असं होतं. काम करणाऱ्या किती लोकांना माहिती आहे? बऱ्या बऱ्याच बऱ्याच मोठमोठ्या नटांना पण माहीत नव्हतं आधीच्या. लकीने होत जात हो गे गेलंय काही जणांचं, काही जणांचं, पण त्याला टायमिंग म्हणतात आणि ते कसं टायमिंग असलं पाहिजे ही एक वेगळीच गोष्ट आहे. आणि जेव्हा मला ते टायमिंग सटकतं ना थोडंसं, तेव्हा भयंकर दुःख होतं.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.